छत्रपती प्रमिलाराजे सर्वोपचार रुग्णालयात एका 24 वर्षीय गर्भवती महिलेवर एकाच वेळी दोन गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया यशस्वी करत दिपाली पाटोळे या महिलेला आणि तिच्या नवजात अर्भकाला मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढलंय. एकाच वेळी गर्भवती महिलेचे सिझेरियन करून बाळाला सुखरूप बाहेर काढलं आणि त्याच वेळी गर्भवती महिलेच्या मेंदूत रक्तस्राव झाल्यानं मेंदूची शस्त्रक्रियाही तत्काळ करण्यात आली. एकाच वेळी दोन गुंतागुंतींच्या शस्त्रक्रिया यशस्वी करत दोन जीवांना सुखरूप बाहेर काढण्याचं काम CPR मधील टीमनं केलंय, अशी माहिती मेडिसिन विभाग पथक प्रमुख डॉक्टर बुद्धिराज पाटील यांनी पत्रकार बैठकीत दिली आहे.
मूळची धाराशिव जिल्ह्यातील दिपाली पाटोळे ही तिचे पती सचिन पाटोळे यांच्यासोबत पुलाची शिरोली इथं राहते. सचिन आणि दीपाली हे दोघेही शिरोली औद्योगिक वसाहतीत मोलमजुरी करून उदरनिर्वाह करतात. दिपाली पाटोळे ही 9 महिन्याची गर्भवती महिला त्रास जाणवू लागल्यानं शुक्रवारी 13 नोव्हेंबर रोजी रात्री उशिरा अतिदक्षता विभागात दाखल झाली होती. CPR मधील डॉक्टरांनी दिपाली पाटोळे हिचे एक्सरे आणि MRI तपासणी केल्यानंतर गर्भवती दीपाली हिच्या पोटातील बाळाच्या गळ्याभोवती नाळ अडकली होती, तर दीपालीच्या डोक्यात रक्तस्रावही झाला असल्याचं तपासणीनंतर निष्पन्न झालं. मात्र CPR मधील मेडिसिन विभागाच्या टीमनं तत्काळ तिचं सिझेरियन करत बाळाला सुखरूप बाहेर काढलं. त्यानंतर लगेच दीपालीच्या मेंदूवरही यशस्वी शस्त्रक्रिया केली आहे. एकाच वेळी गुंतागुंतीच्या दोन शस्त्रक्रिया यशस्वी करत महिला आणि तिच्या बाळाला सुखरूप मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढण्याची ही CPRच्या इतिहासातील पहिलीच घटना असल्याचं डॉक्टर बुद्धिराज पाटील यांनी पत्रकार बैठकीत सांगितलं. राजश्री छत्रपती शाहू शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे, वैद्यकीय अधीक्षक भूषण मिरजे, गिरीश कांबळे, डॉक्टर अनिता परितेकर यांच्या मार्गदर्शनाखाली CPR मधील रेडिओलॉजी विभागाचे doctor Swenil Shah, neurosurgeon doctor Nishant Gabbur, स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्रज्ञ डॉक्टर ज्योत्स्ना देशमुख, डॉक्टर रणजित कदम यांच्यासह doctor Sangeeta Kumbhojkar, doctor Mangesh Shinde, doctor Shrikrishna Hiware, doctor Krishna Dingre, doctor Aniket Deshmukh, doctor Tanmay Ade या टीमनं दिपाली पाटोळे आणि तिच्या बाळाला मृत्यूच्या दाढेतून सुखरूप बाहेर काढण्यासाठी विशेष परिश्रम घेतलेत.